मिरजेत गणेश आगमन मिरवणुकीत बुधवारी रात्री 9 वाजता डीजेच्या दणदणाटात एकाचा हृदयविकाराचा झटक्यानं मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली. बाबासाहेब कलगुटगी वयवर्ष 60 यांना मिरवणुकीचे डीजे वाजत असताना अचानक हृदयविकाराचा झटका आला, त्यातच त्यांचा मृत्यू झाला. मिरजेत बुधवारी गणेश आगमन मिरवणुकीत अनेक मंडळांनी डीजेचा जोरदार वापर केला. रात्री उशिरापर्यंत डीजेचा दणदणाट सुरू होता. वडरगल्ली गणेश मंडळानंही डीजेसह मिरवणूक काढली होती. मिरवणुकीत मंडळाचा कार्यकर्ता असलेले बाबासाहेब कलगुटगी हा सुद्धा ट्रॅक्टरवर बसले होते. मिरवणूक रात्री 9 वाजता मार्केट परिसरात आली असता बाबासाहेब हे तिथं मोबाईलवर चित्रीकरण करत होते. डीजेचा दणदणाट सुरू असताना अचानक बाबासाहेब तिथंच कोसळले. त्यांना तातडीनं उपचारासाठी खाजगी रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली होती.